डबक्यात असलेल्या बेडकाला जसं ते डबकं म्हणजे पूर्ण विश्व वाटत असतं, अगदी तसंच जे अज्ञानी लोक असतात त्यांना आपलं ज्ञान म्हणजे सर्वोत्परी ज्ञान आहे, आपण सर्वश्रेष्ठ आहोत असं वाटत असतं. पण त्यांचं हे ज्ञान सुईच्या टोका एवढं सुद्धा नसतं, कारण हे ब्रह्मांड हे अनंत आहे. ब्रह्मांडात इतक्या गोष्टी आहेत, इतकं ज्ञान आहे की जे आपलं आयुष्य पूर्ण संपलं तरी ते आपल्याला प्राप्त होणार नाही. अहो लांबच कशाला, आपण देवावरूनच उदाहरण घेऊ घेऊ. आपल्याला किती देवांची माहि नावं माहिती आहेत हो? एक दहा, वीस, तीस, पन्नास, शंभर, दोनशे. पण ह्या पृथ्वीतलावर तेहतीस कोटी देव आहेत. मग त्यापैकी किती देवांची नावं आपल्याला माहीत आहेत सांगा बघू. मग यावरूनच ओळखायचं की आपण किती अज्ञानी आहोत. मग कशाला गर्व करायचा? आपल्याकडे जे ज्ञान आहे ना, चांगलं ज्ञान, ते वाटूया ना इतरांना. ज्ञान दिलं की ते वाढतं, कमी होत नाही. पण मध्ये येतो तो अहंकार. अहंकार म्हणजे निगेटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी म्हणजे कली.